अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे स्मृतिशेष कवी, गायक, सामाजिक कार्यकर्ते, अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं असे वा का दाभाडे यांना देखील विनम्र अभिवादन करतो. आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला उपस्थित बौद्ध उपासक, उपासिका, लहान बालक आणि बहुजन समाजातील सुज्ञ मंडळी, मित्र, मी इथे बऱ्यापैकी चळवळीतला अभ्यासक, पत्रकार म्हणून वावरतोय. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला जे धम्मसंस्कार विधी करण्याचा निर्देश केलेला आहे त्याला अनुसंगून मी माझ्या श्रद्धांजलीचे दोन शब्द इथे मांडताना त्याची जाण आणि भान हे ठेवून दोन शब्द मांडणार आहे. पत्रकारितेच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांचा विचार करताना बाबासाहेबांनी आपल्या वृत्तपत्रावर एक अभंग लिहिला होता आणि त्यानुसार काही गोष्टी ह्या मी माझ्या जीवनामध्ये नक्कीच पाळत आलेलो आहे. त्यामध्ये बाबासाहेब ते कवी स्वरूपात, त्या स्वरूपात न बोलता मी तुम्हाला म्हणेन, बाबासाहेब म्हणतात की सत्य सांगू लोका जरी कडू लागे, सत्य सांगू लोका जरी कडू लागे, चाला नाही याला मागे करू. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की काही वेळेला बऱ्याचदा प्रसंग पाहून लोक वागतात. सामाजिक चळवळीमध्ये प्रसिद्धीसाठी मला असं वाटतं, माझा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये वा का दाभाडे साहेब हे कधीही प्रसंग पाहून प्रसिद्धीसाठी वागलेले मला तरी अनुभवास आलेले नाही. जे आहे ते त्यांनी स्पष्ट मानलं, हे अगदी सत्य आहे. एक वक्ते बोलून गेले, मी पुन्हा त्याचा इथे माझा आणि त्यांचा शिक्षण विभागामध्ये संपर्क आला, नंतर कास्ट्राईबमध्ये संपर्क आला आणि तेव्हापासून त्यांची माझी मैत्री जुळली.
काय म्हणते? हा, बोल ना. हा,
अनेक समस्या कर्मचाऱ्यांच्या ते सोडवत होते, मीही सोडवत होतो.
लवकर ये मग.
त्याचबरोबर त्यांनी जेव्हा विहार उभं करण्याचं काम सुरू केलं तेव्हा माझा असा दावा आहे की ते त्या विहाराच्या उत्पत्तीचे मुख्य प्रवर्तक आहेत, कोणी नाकारू शकत नाही.
तिथे एका ठिकाणी ठेवून देतो आणि मग घरी ये. ते बाप्पाचं झाड झाड पण लावायचं आहे, तिथे ठेवायचं. दादा पण सोबत आहे का?
आणि जेव्हा जमीन खरेदी करायची होती तेव्हा या जमिनीमध्ये जो वाद विवाद निर्माण झाला त्यावेळेला जयस्तंभ चौकामध्ये ते अत्यंत टेन्शनमध्ये उभे असताना त्यांची माझी जेव्हा चर्चा झाली, मी देखील त्यांना विरोध करणाऱ्या थोड्याशा कटू शब्दात बोललेलो आहे. एक प्रसंग इथे खंत व्यक्त करण्यात आली की त्यांचा खऱ्या अर्थाने सत्कार, स्वागत, काही त्यांना विशेषण जे पदं असतील ते दिल्या गेले. मी इथे बसलेली सारी सुज्ञ मंडळी आहे, आंबेडकरी समाजातली आहे आणि बहुजनवादी समाजातली आहे. मी मलकापूरला जनता कॉलेजला कार्यक्रम लावला, त्याच्यापैकी काही गीत गायक इथं बसलेले आहेत, तिथे वा का दाभाडेंना सन्मानाने बोलवलं होतं. शाळा क्रमांक 2 मध्ये अनेक कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये देखील मी त्यांना बोलवलं. डॉक्टर सोसायटी सुंदरखेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात मी त्यांना बोलवलंय, त्यांचा सत्कारही केला. ते सर्व हँडबिल्स माझ्याजवळ आहे, कोणाला लागेल ना तर त्यांनी नक्कीच माझ्याकडे यावं, मी सर्व प्रूफ ते तुम्हाला हे नक्की देऊ. बुलढाणा ते एक चांगले कवी होते, विवाहाचं काम देखील ते चांगल्या पद्धतीने तो विधी पार पडत होते. त्यामुळे बुलढाणा अर्बनमध्ये देखील त्यावेळेला, आता बुलढाणा अर्बनच्या कार्यालयावर तिथे पहिले कार्यक्रम होत होते, तिथे देखील मी काम वा का दाभाडेंना मी अत्यंत जवळून ओळखतो. 1995ला मी जेव्हा बौद्ध धर्म विवाह विधी संस्कार गाथा पुस्तक प्रकाशित केलं पाली आणि मराठी गेय स्वरूपामध्ये, त्यावेळेला पहिलं जे विवाह आहे तो भादोल्यालाच मी लावला. त्यावेळेला मला खूप विरोध झाला होता की मराठीतूनच कशाला काय तुम्ही लावताय, ते पाली भाषा आपली डुबेल नाही का. अरे बाबासाहेबांनी त्यावेळेला पाली भाषा ही जनतेची भाषा होता आणि म्हणून बाबासाहेबांनी ते त्यांचं जे काही असेल नसेल तत्वज्ञान ते पाली भाषेतून सांगितलंय. आज रोजी माझी अशी अपेक्षा आहे या निमित्तानं की जे विवाहविधीचे काम करत होते की संस्कार गाथा आहेत ना, वन्न गन्न कोणी केतन येतन कुसुम संतती, काय समजलं तुम्हाला? ह्या मराठीमध्ये गेय स्वरूपामध्ये सर्व काही उपलब्ध आहे. पाली भाषा बुडावी असं काही माझं म्हणणं नाही, नष्ट व्हावं असं म्हणणं नाही. पाली भाषा जगवण्यासाठी या समाजामध्ये अनेक PhD, MPhil आणि क्वालिफाईड असलेले लोक आहेत. आपल्याला जर वधूवरावर आणि जनतेवर त्या विधीच्या संस्काराचे जर आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी त्यांच्या अंगी बांधवायचं असेल तर माझं असं ठाम मत आहे, आपण मराठीमध्ये देखील ते केलं पाहिजे.